सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी स्तोत्रसंहिता याचा 62वा अध्याय 1 आणि 2 वचन या ठिकाणी आपण वाचूया. आपली भिस्त केवळ देवावर. माझा जीव केवळ देवावर भिस्त टाकून स्वस्थ राहिला आहे, त्याच्यापासून मला तारण प्राप्ती होते. तोच केवळ माझा खडक, तोच माझे तारण आहे, तोच माझा उंच गड आहे, मी सहसा ढळणार नाही. वाचलेलं वचन देव आशीर्वादित करो. या ठिकाणी दावीद राजा आपल्याला सांगत आहे, फक्त आम्ही देवावरतीच विश्वास ठेवून शांत राहिलं पाहिजे. कारण दावीद राजाला माहीत आहे की जर मी परमेश्वरावरती विश्वास ठेवून शांत राहणार आहे तर परमेश्वराकडून मला तारण प्राप्त होणार आहे, माझ्या पापांची मला क्षमा होणार आहे, माझा उद्धार होणार आहे, माझा बचाव होणार आहे, तसेच माझी सुटका होणार आहे. ही दाविदाला 100% खात्री आहे. आणि म्हणून दावीद राजा परमेश्वराला आपला खडक म्हणत आहे. माझा परमेश्वर खडक आहे, माझा परमेश्वर मजबूत आहे, भक्कम आहे. आणि म्हणून तो म्हणत आहे की त्या परमेश्वराकडून मला तारण प्राप्त होत आहे. तो परमेश्वर माझा उंच गड आहे असं देखील संबोधत आहे. आणि या दावीद राजाला खात्री आहे, विश्वास आहे की मी परमेश्वरावरच विश्वास ठेवलेला आहे आणि मी परमेश्वरावरच अवलंबून राहिलेलो आहे, तर मी ढळणार नाही, कारण तो माझ्यावरती प्रीती करत आहे, असा विश्वास दावीद राजाला आहे. आणि म्हणून आपण देखील परमेश्वरावरती विश्वास ठेवूया. तो परमेश्वर आमचा खडक होईल, तो परमेश्वर आमचा उंच गड होईल आणि तो परमेश्वर आमचं तारण होईल आणि तो परमेश्वर आमच्या अपराधांची पापांची क्षमा करील. आणि त्या परमेश्वरावर आम्ही विश्वास ठेवल्यामुळे तो परमेश्वर आम्हाला कधी ढळू देणार नाही, कधी लज्जित आणि फजित होऊ देणार नाही. म्हणून वाचलेलं वचन देव अधिक तुमच्यासाठी आशीर्वादित करो. आपण प्रार्थना करूया.
पवित्र देवा, आजचं वचन आशीर्वादित कर. आजचं वचन ज्या लेकरांनी ऐकलं पाहिलं त्यांना आशीर्वादित कर. रोज ते पाहत आहेत, ऐकत आहेत, त्याद्वारे तू त्यांना आशीर्वादित कर. त्यांचं काम आशीर्वादित कर, त्यांचं येणं जाणं आशीर्वादित कर, त्यांची प्रगती, त्यांची उन्नती कर आणि बापा त्यांच्या जीवनामध्ये मोठी साक्ष घडव. तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव दे. आणि पुन्हा देव बाप्पा, आम्ही तुला प्रार्थना आणि विनंती करतो की देव बाप्पा, तू त्यांना चांगल्यातलं चांगलं आरोग्य देखील दे. त्यांचं कुटुंब आशीर्वादित कर आणि त्यांच्या कुटुंबाचं देखील तारण कर आणि त्यांच्या कुटुंबामध्ये असणाऱ्या सर्व समस्या अडचणी देखील दूर कर आणि त्यांच्या कुटुंबातील सर्वांना परमेश्वरा तुझा अनुभव येऊ दे, तुझी प्रचिती येऊ दे आणि परमेश्वर बाप्पा त्याद्वारे तुझं गौरव होऊ दे. हीच मी देवा तुझ्या चरणापाशी कळकळीची आग्रहाची प्रार्थना विनंती करत आहे. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणून तो बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या सर्व प्रार्थना विनंत्या लिहून पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन आणि माझा स्वर्गातील पिता परमेश्वर तुम्हाला उत्तर देईल. तो तुमच्या जीवनामध्ये साक्ष घडवेल आणि परमेश्वराचा तुम्हाला किती चांगला आहे याचा अनुभव येईल आणि त्याद्वारे परमेश्वराचं नाव उंच होईल. आमेन.